सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बुटीबोरीमध्ये संत गजानन महाराज प्रगट दिन साजरा. बुटीबोरी शहरामध्ये श्री संत गजानन महाराज व हनुमान सेवा संस्था, संताजी नगर, प्रभाग क्रमांक एक, बुटीबोरी संत गजानन महाराज प्रकट दिन महोत्सव, श्रीमद भागवत कथा, ज्ञानयज्ञ सोहळा प्रारंभ गुरुवार दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला करण्यात आला. हरिभक्त पारायण भरत महाराज कहाळे, राहणार डोणगाव मेहकरजी, बुलढाणा. भागवत प्रवक्ते श्री गजानन महाराज ग्रंथालय पोथी पारायण, भजन कीर्तन, हरिपाठचा सप्ताह पार पडला. आज प्रगट दिनानिमित्त सप्ताहाची सांगता करण्यात आली. प्रगट दिनानिमित्त अध्यक्ष व पंच कमिटी संत गजानन महाराज देवस्थानच्या वतीने भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी हजारो गजानन भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.